आज आपण वेदपाठक नाना वेदपाठक नानी यांच्या गौराईच्या तीन दिवसाच्या गौराई असतात त्याला आपण भेट देत आहोत.
ये म्हणा खाली फोटो काढून घेतो.
सुंदर असा देखावा, सर्व सजावट उत्तम प्रकारे करण्यात आलेली असून खेळण्या तसेच <clears throat> संपूर्ण जे महालक्ष्मीसाठी गौराईसाठी जे आरास करण्यात आलेले आहे. कितवं वर्ष आहे आपलं?
आपल्या जवळ नऊ वर्ष
हे त्यांचं नववं वर्ष आहे, शुभ आकडा आहे आणि खूप तेजस्वी अशा मूर्ती आहेत. ह्या तीन दिवसाचा उत्सव असतो. तीन दिवसाचा आनंदमय वातावरणामध्ये हा स एक प्रकारचा मोठा सणच असतो. अनेक घरांमध्ये गौरी गणपतीची ही पूजा होत असते. पुढे चालतंय, पुढे आलं तर चालतंय.
हा? हो काढ घेऊ का? असं नाही ताट घेऊ का?
नाही नाही, काय अडचण नाही, होऊ शकता होऊ शकता. बस येऊ दे.
ये.
कोण आहे?
दादा येतोय ना, त्यांचा जोडीचा कडे येतोय. ये बाळा.
नंतर करा म्हणा फोन, चालतंय.
नाही ते काम कामाचे फोन असते.
नानी व नानींच्या सुनबाई तीन दिवसाच्या या गौराईसाठी खूप प्रयत्न करावे लागतात. अनेक महिला यासाठी हळदी कुंकाचा मान घेण्यासाठी येत असतात घरोघरी. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, मांडवगण फराटा.